रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. <laughs> तर सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे. आज आहे चतुर्थी, देवपूजा केलेली आहे. आज फक्त तुपाचा दिवा लावलाय. तेलाचा दिवा लावायला मला डब्यातलं तेलच काढायला याय नाही. पालतं होण्यापेक्षा म्हटलं तुपाचा दिवा लावूया. देव आपल्याला सगळे ॲक्सेप्ट करतो. देवाचं काही आपल्याबद्दल मागणं नसतं, आपण फक्त त्याची आठवण काढली तरी तो खुश होतो. तर आता विषय जो आहे आजचा, तो मी कधीच कमेंट्स अशा ज्या आहेत त्या मी कधीच मागं जाऊन वाचल्या नव्हत्या. कधीच मी मागं गेले नाही की मी कायम ठरवलं की आता मागचं काही बघायचं नाही, सरळ पुढं चालत राहायचं. एक मिनटं, फक्त पुढं चालायचं, मागचं काही वाचायचं नाही. सहज आज यूट्यूबचा माझा व्हिडिओ जो आहे हा वाला, तो व्हायरल झाला आहे खूप, म्हणजे 40K वगैरे बघितल्या लोकांनी. त्याला खूप साऱ्या कमेंट्स पण आहेत. ज्या कमेंट्स मी आज वाचल्या तर मला खूप वाईट वाटलं की मग आता म्हटलं कमेंट्स आल्यात म्हटलं ह्याचं उत्तर आपल्याला देणं भाग आहे. तर खरं सांगायचं म्हटलं तर कमेंट्स यूट्यूबलाच म्हणजे आत्ताच हे आल्यात आणि वाईट नाही आहेत तशा, पण लोकांचं असं काय काय म्हणणं आहे जे मी तुम्हाला पुढं सांगते. असं म्हणणं आहे कमेंट्समध्ये. मला इंस्टाग्रामला कधीच, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, मला कधीच कधीच चुकीच्या कमेंट्स आल्या नाहीत. थ्रेडवर पण मी आहे, पण मला चुकीच्या कमेंट्स कुठंच नाही आलेल्या. मला ह्या कमेंटनी थोडंसं वाईट वाटलं आणि चालायचंच, कमेंट्स तर येणारच. व्हिडिओ व्हायरल झाला की कमेंट्स थोड्याफार प्रमाणात येणारच, पण आपण जे करतो ना ते चांगलं असलं पाहिजे, लोकाला काहीतरी त्यातून काही शिकता आलं पाहिजे किंवा काहीतरी घेता आलं पाहिजे, असं त्या दृष्टीने यूट्यूब आहे किंवा शिकण्यासाठी आहे असं आपण म्हणलं तरी चालेल, एकमेकाचं शिकण्यासाठी आहे असं म्हटलं तरी चालेल. आता मला खूप साऱ्या पहिल्या कमेंट्स होत्या की तुम्ही तुमचं गोल्ड कलेक्शन दाखवा, म्हणून मी माझं गोल्ड कलेक्शन दाखवलं. इवन मी कधी, आम्ही खूप लांब होतो बोपोडीला राहायला, मी कधीच मोठेपणाने बी, म्हणजे आमची इथं बरीच माणसं आहेत हडपसरमध्ये, तरी मी कधीच मोठेपणाने कधीच मी माझ्या माहेरच्या सासरच्या कुठल्याच लोकांना मी दाखवायला गेले नाही की मी हे हे केले आणि हे बघा तुम्ही. मी कधीच कधीच कुणाला सांगायला गेले नाही. लोकांनी बघितल्यावर मला स्वतःहून विचारलं, पण मी असं कधी नाटक केलं नाही की मी असं केलं. कधीच मी असं लोकांना मोठेपणा करायला गेले नाही, त्यामुळे मला कधीच मोठेपणा वाटला नाही. उलट इवन मी तर म्हणते की ज्या वेळेला आम्ही केलं त्यावेळेस मी कुणाला दाखवलं बी नाही. मला विचारल्यावर सांगितलं की हे एवढ्या एवढ्याचं आहे, तर आमच्यातलेच काही खूप जण म्हणले होते की आमचीच बराबरी करते म्हणून आमच्यासारखं केले. ते मी विसरले, पण आता हे परत आलेलं आहे असं. तर इंस्टाग्रामला अशा कमेंट्स आहेत की यूट्यूबला अशा कमेंट्स आहेत भरपूर साऱ्या लोकांच्या की तू खोटं बोललेले आहे आणि जे पण सोनं जे तू दाखवलेलं आहे ते सगळी नकली सोनं आहे, एक पण सोनं तुमचं खरं नाही आहे, सोनं सगळं सोनं तुमचं खोटं आहे. आता मी खोटं सोनं कशाला दाखवन? आणि बरं ठीक आहे, सोनं खोटं दाखवलं मी, मोठेपणा केला, तुम्हाला खोटं दाखवलं मी सोनं, पण उद्या मला अडचण आली तर तुम्ही देणार आहे का मला मदतीला पैसे? इव्हन आत्ता सध्याला तर कोणच कोणाला मदत करायला तयार नाही आहे. तुम्ही देणार आहे का मला सोनं? नाही देणार. कोण कोणाला घालायला देत नाही एक दिवस, तर ते देणार आहे कसं कोण कोणाला सांगा एक दिवस म्हणा. ठीक आहे, माझं मन खूप मोठं आहे, मी कोणाला विचार करत नाही, मी नाही घातलं तरी चालेल, पण आमच्यातलं कोणालाही विचारावं. मी बऱ्याच वेळा आता माझ्या भाऊ सगळ्यांनाच, कोणाचं नाव नको घ्यायला, बऱ्याच लोकांना माझे दागिने जे आहेत सगळ्यांनी घातलेले आहेत. मी एखाद्या वेळेस इमिटेशन घालते किंवा मग नकली घालते, माझ्या साडीवर जे मॅचिंग होईल ते घालते, पण माझे दागिने त्यांच्याकडे असतात घालायला. पण मला हे पण भीती वाटते की उद्या माझ्याकडे जर नसतील ना तर ते लोक मला देणार नाही, याचा अनुभव मला आलेला आहे. कोण देणार नाही मला, कारण मी हा अनुभव माझ्या सासरकडच्या लोकांकडे घेतलेला आहे. मी बोलायला भेटच नाही कायम, कारण मला अनुभव तितके तगडे आलेले आहेत. मी त्यांचं मोडलं म्हणून आपण त्यांना दिलं ना तर ते लोक आपल्याला देत नाहीत. आपण सगळं करू शकतो पण ते आपल्याला करतील, ते त्यांच्याच माझ्यामध्ये जातात, ते त्यांच्याच ॲटिट्यूडमध्ये असतात. म्हणजे आपलं जे मन आहे ना ते नाही आहे कोणाकडे. मी तर सांगते, ठोक बजावून सांगते, माझ्यासारखं कोणाकडेच नाही, माझ्यासारखी मीच आहे. खूप चुका आहेत माझ्या, पण मी असं म्हणत नाही, ओव्हर अटॅचमेंटमुळे माझ्या सगळ्या ह्या चुका झालेल्या आहेत, त्यामुळं तो विषय येत नाही. तो विषय आपण थोडासा लांब ठेवूया, व्हिडिओ खूप लांबेल, त्यामुळं मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बऱ्याच वेळा जास्त जी कमेंट आहे ना तर ती जी आहे ना ती ह्या मंगळसूत्राबद्दलची आहे. आता चूक झालेली आहे, मग मी सकाळी तो व्हिडिओ पूर्ण पाहिला, व्हिडिओ पाहून त्याच्या कमेंट सगळ्या वाचल्या आणि व्हिडिओ पाहिला मी की माझी काही खरंच चूक झाली आहे का, एवढ्या चुकीच्या कमेंट्स आल्या. तर एक जो आहे ना तर हा जे मंगळसूत्र आहे, मला लग्नामध्ये जे केलेलं होतं ना मंगळसूत्र, ते मला आवडलं नव्हतं, म्हणून मी ह्या वाट्या दोन केल्या आणि हे तारामध्ये आहे, तुम्हाला दिसत असेल नसेल मी शेवटी तुम्ही बघा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला इथं समोर असं सगळं दागिने दाखवते, त्यामध्ये तुम्हाला दिसेल. तर माझी चूक एकच झालेली आहे. 1 2 3 4 हे जे दोन मणी आहेत ना, दोन मध्ये 1 ग्रॅममध्ये दोन मणी बसल्यात, म्हणजे हे 1 ग्रॅम, 2 ग्रॅम, 3 ग्रॅम, 4 ग्रॅम आणि 5 ग्रॅम असं आहे. तर हे 5 ग्रॅम ही तर दोन मणी आहेत आणि हे सगळं टोटल मिळून आता हे पण बघा 2-3 ग्रॅमचा, 3 ग्रॅमच्या अर्धा तोळा धरूयात आपण, तार वगैरे सगळं पकडून. तर मला हे जे म्हणायचं होतं ना ते सगळं मी मिनिमम 8 ग्रॅम म्हणायचं होतं, ते मी 8 तोळा म्हणलेले आहे. हे माझं चुकलेलं आहे, त्याच्यासाठी मी तुमची माफी मागते, ते माझं चुकलेलंच आहे. कारण हे मी तुम्हाला मला 8 ग्रॅम म्हणायचं होतं, कारण बघा हे 1 2 3 4 5 आणि हे 3 ग्रॅम असं 8 ग्रॅम बोलायचं होतं, तर मी हे 8 तोळा बोललेलं आहे, हे माझं चुकलेलं आहे. पण बाकीचं मी खोटं बोलायला, बडाई करायला, इवन मी स्टेटस स्टोरी अजून म्हणायला गेलं इंस्टाग्रामवर मी कॅप्शनसुद्धा खरं खरं लिहिते, माझ्याकडे काहीच खोटेपणा नसतो, सगळं खरं खरं असतं. तर ह्याचा मी विषय क्लिअर केलेला आहे की हे 8 तोळ्यांचं नव्हतं, हे 8 ग्रॅमचं आहे टोटल. म्हणजे जास्तीत जास्त एक तोळाभर असेल. चला पुढं चलूयात आपण. जास्तीत जास्त 8-9 ग्रॅमचा असेल, त्यापेक्षा कमीही असलं तरी काय फरक पडतो, ते माझं आहे. उद्या मला गरज आली तर मी ते मोडणार आहे किंवा त्याचं काही मला जे वाटेल ते मी करेल. तर हे जे आहे आता ह्याच्याबद्दल हे माझ्याकडे नव्हतं, मी तुम्हाला म्हणते की मला माझ्याकडे हे नव्हतं, त्याच्यामुळे हे त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं नव्हतं. आता ह्याच्यासोबत आहे म्हणून मी तुम्हाला ते आत्ता समोर मला हे दिसलं. आणि खूप सारे कमेंट्स आहेत ह्या नथविषयी. आता ही जी नथ आहे ना, आता ह्या नथविषयी सांगायचं म्हटलं तर ही नथ ना खूप दिवस सोनाराकडे होती. मध्यंतरी आम्ही गेलो होतो. आता ही जी नथ आहे ना, खरं तर ना माझ्या म्हणजे आज जर माझे दीर जवळ राहायला असते ना, तर मी दिरांकडून वजन काटा आणला असता, त्यांच्याकडं ग्रॅममध्ये मोजायचा, ते काहीतरी त्यांचं बिझनेस मोजतात ना मायक्रोमध्ये, तर तो काटा मी आणला असता आणि तुम्हाला एक्झॅक्ट वजन करून दाखवलं असतं. ही माझी नथ आहे ना, 5.5 ग्रॅमच्या पुढची आहे ही नथ. तुम्ही जवळून बघू शकता, मी तुम्हाला परत इथं जवळ दाखवते. तर ही नथ काय आहे, माझ्या मैत्रिणीने हात लावला आणि ही नथ अशी तुटलेली आहे. अजून मणी आहे ना इथला निसटलेला आहे. ते अजून मला म्हणतात की ह्याच्यामध्ये 1 ग्रॅम घाला तरच ही नथीचं साज व्यवस्थित होईल, नाहीतर ही नथ आता कामातून गेलेली आहे. आता तिने सहज हात लावला ह्याला आणि ती सहज मोडली. मला आता 1 ग्रॅमचा ह्याला खर्च आहे, 7 ते 8 हजार रुपये मला लागतील. पण मी आता ठरवलेलं आहे की सध्याला तर मला सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करायची इच्छा नाही आहे, कारण सोनं खूप महाग झालेलं आहे आणि जे आहे ते सांभाळणं खूप अवघड आहे. त्यामुळं मी इच्छित नाही ह्याला काय करायचं. तर हे 5.5 ग्रॅमची नथ आहे, तुम्ही 1.5 ग्रॅमची समजू नका. हे ऑल ओव्हर जे आहे ना सगळं, हे सगळं सोन्याचं आहे. याला मणी जे आहेत ना हे सगळे सोन्याचे आहेत. हे घातलं ना तरी मला, मी तुम्हाला घालून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. ह्याची तार एवढी जाड आहे ना की खूप घातल्यावर मला चहा, पहिल्या बायका बघा ते चहा वगैरे प्यायच्या ना, त्या अशा अशा प्यायच्या ना चहा, असं करून मला असं चहा प्यावा लागतो, नाकाला खूप ह्याचं वजन वाटतं. त्यामुळं ही नथ खूप जाड आहे आणि त्यामुळे ही 5.5 ग्रॅमची भरलेली आहे. मी खोटं बोलून काय करणार आहे, मी कशाला तुम्हाला खोटं बोलू, मला काय गरज आहे खोटं बोलायची, तुम्ही थोडी देणार आहे मला गरजेला. आता सांग, अजून अर्धा 1 ग्रॅम वाढवायचं म्हटलं तर माझ्यासाठी त्याकडे तेवढी इन्व्हेस्टमेंट पण नाही आहे माझ्याकडं, मला सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे आणि तेवढी आत्ता मला गरज वाटत नाही. हाऊस म्हणून मी ही केली होती आणि तीही एवढी मोठी का झाली, कारण ही मी बनवून घेतलेली आहे. मी असंच इन्स्टाला सोशल मीडियावर मी एक स्टोरी पाहिली आणि ती नथ मला खूप आवडली, त्याचा स्क्रीनशॉट काढला आणि त्यांच्याकडे दिली. मी त्यांना सांगितलंच होतं की 2 ग्रॅम 3 ग्रॅमपर्यंतची बनवा, पण ह्यांना माहीत होतं की त्या सोनाराला माहीत होतं की किती जरी मोठी बनवली ना तरी ह्या घेणार, असं त्यांना माहिती आहे. त्यांची माझी खूप वर्षाची ओळख आहे, म्हणून त्यांनी ती करून दिली आणि मी ती ॲक्सेप्ट केली. एवढाच विषय होता. आता अजून आता 5.5 ग्रॅमची आहे, अजून त्यात 1 ग्रॅम वाढवला तर ती 6.5 ग्रॅमची होईल, म्हणून मी ती करायची नाकारलेली आहे. आणि ते ठीक आहे. तर तुम्ही असं बोलू नका की नथ 1.5 ग्रॅमची आहे आणि ते छोटे छोटे मणी नाहीत, म्हशीचे मणी आहेत, जे मी तुम्हाला आता व्यवस्थित दाखवत, कारण त्यावेळेला जो व्हिडिओ काढला ना त्यावेळेला मला कॅनव्हास लावायचं, कॅनव्हास सेट करायचं, व्हिडिओ एडिटिंग करायचं किंवा काही मला माहिती नव्हतं त्यावेळेला. त्यामुळं कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की ती 1.5 ग्रॅमची आहे. तुम्हाला आता शेवटी तुम्हाला बघायला भेटेल, मी जवळून दाखवते. त्यानंतर हा दोन विषय, बाकीचं सोनं मी काही काढलेलं नाही असं तुम्हाला वाटायला नको की दरवेळा मी मोठेपणा करते, ते मी काढलेलं नाही आहे.
राणी हार तर मी त्या व्हिडिओत मी चांगलं ऐकलं की 3.5 तोळ्याचा सांगितलेलाच आहे, पण हा मी तर म्हणते जास्तचा सुद्धा असेल की मला त्यावेळेला आपण 3.5 तोळ्याचा धरूया. मला तुम्हाला मोठेपणा सांगून काहीच करायचं नाही. आता मला उद्या अडचण आली, मी हा 100% हे सोनं बँकमध्ये घाण नाही ठेवणार, मी मोडून टाकणार आहे. कारण आपल्याला लोकांना हात पसरण्यापेक्षा आपलं सोनं मोडलेलं कधी येईल, आम्ही हे इन्व्हेस्टमेंट म्हणून उद्या कामाला येईल म्हणून केलेलं आहे. तर हा राणीहारचा विषय झाला, ह्याच्याविषयी काही कमेंट्स नव्हत्या. तर आता बऱ्यापैकी कमेंट्स होत्या ज्या ह्याच्या होत्या, ह्या मंगळसूत्राच्या होत्या. मी तर म्हणते वजन काट्यावर तुम्हाला मी वजन करून दाखवू इच्छिते ह्याचं किती वजन आहे. मी बघते वजन काटा चालतोय का माझा, तुटला होता, आता त्याच्यावर मी तुम्हाला वजन करून दाखवते. आता हे जे आहे ना मंगळसूत्र, हे 36 इंची आहे. हे मंगळसूत्र माझं घेताना मी हे सगळं जे आहे ना हे घेतलं होतं पहिलं, आणि ह्याच मंगळसूत्राच्या ज्या वाट्या आहेत ना त्या ह्याला लावल्या होत्या. पण म्हणजे मी मंगळसूत्र घ्यायला गेले आणि तिथं कॉर्पोरेटर जास्त तापले त्यांनी. मी मंगळसूत्र घ्यायला गेले आणि त्या म्हणल्या अगं किती छान मंगळसूत्र केले, पण ह्या वाट्या ह्याला चांगल्या दिसत नाही, म्हणजे ह्या वाट्या मी ह्याला लावल्या होत्या. मग हे टोटल 8 ग्रॅमचं होतं, 8 तोळ्यांचं होतं, हे पूर्ण 8 तोळ्यांचं होतं. आणि त्यानंतर त्या मला म्हटल्या अगं एवढं सुंदर गंठण बनलं तर ह्याच्यावर तू इन्व्हेस्टमेंट करण्याच्या ऐवजी हे मोडून टाक आणि नवीन वाट्या घे. मग त्याला शोभणाऱ्या मी ह्या वाट्या 1.5 तोळ्यांच्या घेतल्या. 8 आणि 2 10 झालं, 8 आणि 2 10 झालं. त्यानंतर ह्या ज्या तारा होत्या ना, ह्या तारा होत्या ना पाठीमागच्या, इथून ज्या इथपर्यंत जी होती ना, हे काळं काळं होतं पूर्ण, जे मला आवडत नव्हतं, म्हणून हे मी बदलून घेतलं. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते, हे मला वाटतं हे सगळं 1 तोळ्याचं, हे मणी हे ते सगळं 1 तोळा किंवा जे काही छोटे मोठे ह्याच्यामध्ये बदल केले ना, असं मिळून मला वाटतं की हे 11 तोळ्यांच्या पुढं आहे. एक मिनिट मी काटा चालतोय का बघते. तुम्हाला इतकं पण तुम्ही आता आमची माझी तरी फॅमिली आहात असं म्हणू शकते. त्यामुळं आणि दुसरा एक कमेंट्स आहे खूप सारे. आता ह्या मंगळसूत्राविषयी बोलायचं म्हटलं ना तर कुणालाही दिलं नाही तर हे तास 2 तासात किंवा संध्याकाळी, मी तर दिवसभर काम केलं गावाला तर संध्याकाळी इतकी इरिटेट होत की असं वाटतं काढून फेकून द्यावं, कारण ह्याचं खूप हेवी वजन झालं आहे. मला पण त्यावेळेला केल्यावर कळलं की मी चूक केलेली आहे. त्यांना बनवायला दिलं ना तर ते बनवायला द्यायला नको होतं, जी त्यांच्याकडे रेडी डिझाईन होती ना तीच मी घ्यायला हवी होती, जेणेकरून मला कमी म्हणजे 5-7 तोळ्यामध्ये ते झालं असतं. पण आमचं बजेट हळूहळू वाढत गेलं आणि ते रेडीमेड करून घेतल्यामुळं हे सगळं घोळ झाला आहे, त्यामुळे ह्याचं वजन वाढलेलं आहे. तर असा विषय आहे. तर तुम्ही असं कमेंट्स करू नका की हे सगळं नकली आहे आणि हे खोटं आहे. खूप कष्टाने खूप मेहनतीने आम्ही हे सगळं बनवलेलं आहे आणि <laughs> उद्या हे मोडायला गेलो किंवा उद्या काय अडचण आली आम्ही तर करायला गेलो तर तितकंच मला वाईट वाटेल. वाईट वाटण्यापेक्षा आता जे होणार आहे त्याच्यासाठी आनंदी आहोत. आणि दुसरा एक विषय सांगायचा तर कमेंट्स एक आहे की इतकं सोनं आहे तर मग तुमचं घर का नाही? आता मी तर असं म्हणेल थोडा वेळ की आम्ही जागा घेतली ना हेच लोकांना सांगायला नको पाहिजे होतं.
तर ह्याविषयी आपण उद्या बोलूयात. जागा घेतली हेच आम्ही कोणाला सांगायला नको पाहिजे होतं, ते आमची चूकच झाली आहे. घराविषयी बोलायचं गेलं ना तर मी माझ्या ह्याच्यानुसार सांगू शकते की एक 20-25 लाख रुपयाचा फ्लॅट जर आपण घेतला ना, 25 लाखाचा 30 लाखाचा फ्लॅट आपण धरूयात, गृहीत धरूयात. 30 लाखाचा फ्लॅटमध्ये आपण 30% जरी रक्कम जरी भरली तरी तो फ्लॅट आपल्याला राहायला त्याचं पोझिशन मिळू शकतं. तर मी त्या सगळ्या सोन्याचा अंदाज जरी लावला ना तरी मी एखादा फ्लॅट म्हणजे माझ्याकडच्या सगळ्या सोन्याचा जरी अंदाज लावला ना तरी एका फ्लॅटचं मी 50% रक्कम तरी मी भरू शकते, एवढे पैसे माझ्याकडे आहेत, मोठेपणा नाही आहे. हे ह्याच्यासाठीच केलेलं आहे आम्ही की उद्या भविष्यात त्याचा उपयोग होईल म्हणून. पण आम्हाला फ्लॅट आवडत नाही नवरा बायकोला, कारण फ्लॅटला खूप सारे रेस्ट्रिक्शन असतात आणि ज्याचं त्याचं आपलं जगण्याचं स्वातंत्र्य आहे किंवा काय. आम्ही तिकडं पण झोपडपट्टीसारख्या एरियातच राहत होतो, पण तिथं वेगळं होतं, म्हणजे असं मोकळं वातावरण होतं. असं फ्लॅटमध्ये म्हटलं की जर थोडंसं ते वातावरण आम्हाला नवरा बायकोला दोघांना आवडत नाही. भले ठीक आहे, आयुष्य वाढत चालले, अजून झालेलं नाही आहे, त्या सगळ्या गोष्टी आहेत, पण एक दिवस होईल, त्याचा लॉक दुसरा येईल वेगळा, त्याचं काय कारण आहे ते. पण आम्हाला फ्लॅट आवडत नाही म्हणून मी फ्लॅट घेतलेला नाही आहे, जागा घेतलेली आहे ज्याचं लवकरच काम सुरू होईल किंवा नाही झालं तरी त्याचं मी काय वाईट वाटून घेत नाही. जे परमेश्वराने नियोजित केलेलं आहे त्या गोष्टी होतील, कारण त्याचा विषय वेगळा आहे. म्हणजे थोडंसं मी तुम्हाला पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कॉर्पोरेशनचा थोडा विषय आहे म्हणून आम्ही आमचं काम जागेवर थांबवलेलं आहे, कारवाई होऊ नये आमच्यावर म्हणून आम्ही त्या कामात पडत नाही आहेत. आजही माझी जागा जर विकली ना तर मला म्हणजे मी माझ्या जागेच्या ह्याच्यापेक्षा बऱ्यापैकी पैसे मिळू शकतात की फक्त जागेच्या पैशामध्ये मी एक फ्लॅट कॅशमध्ये घेऊ शकते, एवढे पैसे मला मिळू शकतात. की मग मला काहीच टेन्शन राहणार नाही की मी एकदा ते जागा विकली आणि जागेच्या पैशामध्ये मी कॅश फ्लॅट घेऊ शकते, एवढे पैसे माझ्या जागेचे येतील. त्यामुळे मी घराचं वाईट वाटून घेऊ इच्छित नाही. मी किती समाधानी आहे ना, किती सुखात आहे ना, ह्याच्यात मला सुख आहे. त्यामुळं मी घराचं वाईट वाटून घेऊ शकत नाही. तुम्ही मला राहून राहून, मी तर सांगते की आमच्यातले बरेचसे लोक आहेत ना, आता माझा मुलगा आणि नवरा सोशल मीडियावर मी बघतात आणि आम्ही घरातही तसंच असतो. माझं सोशल मीडियाची लाईफ आणि ही लाईफ रिअल आणि रील काही वेगळं नाही, माझं तीच लाईफ आहे. तशाच पद्धतीने मी घरात पण असते, सगळ्यांशी वावरताना तशीच असते. ते दोन तोंडी आपल्याला येत नाही तसलं भांडुळासारखं वागायला, आपली तीच लाईफ आहे. तर वेगळं असं काही नाही आहे. त्यामुळं लोकांना असं वाटत नाही की कोणी पण लोक बोट लावतात, म्हणजे सगळं चांगलं असल्यावर आता नाही का सूर्य चंद्र इतका सुंदर आहे पण त्याला थोडासा डाग आहे ना, तसं मी म्हणते की माझ्या आयुष्यात जर लोकांना काही बोलायचं असेल ना त्याबद्दल, तर लोक आनंदामध्ये विरजण घालायचं असेल तर घराबद्दल बोलतात, अरे कधी होणार आहे घर, तसं तुमचं झालंय की मग एवढं सगळं सोनं आहे तर घर का नाही, असा विषय. तर तेही होईल, त्याच्याविषयी मी काळजी करत नाही. आणि मी परत एकदा सांगू शकते की फक्त जागेच्या पैशामध्येच माझा फ्लॅट येऊ शकतो, 30-35 लाख रुपयाचा फ्लॅट मी विकत घेऊ शकते. पण माझी इच्छा नाही आहे फ्लॅट विकत घ्यायची. आणि शेवटी आमच्या नशिबात जे असेल, म्हणजे परमेश्वराने जे ठरवले ना त्या कान्हाजींनी, तेच आमच्या आयुष्यात होणार आहे. की आम्ही जर समजा आमच्या नशिबात फ्लॅटच असेल तर तो फ्लॅटच होईल, किंवा आमच्या नशिबात आमच्या स्वप्नातलं घर असेल तर ते होईल. त्याची तुम्ही काळजी करावी नाही. आणि मला त्या खोटं सांगायचं, तुम्हाला मोठेपणा सांगायच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर माझ्याकडं 2 सोन्याचे गंठण आहेत असे, म्हणजे खोटे गंठण आहेत हे खोटे, हे खोटे गंठण आहेत माझ्याकडे 2 आहेत हे असे, एवढे एवढे आहेत हे. हे पण मला कृष्णा ज्वेलर्स जे आहे ना त्यांनी मला गिफ्टच दिलेलं आहे, दिवाळीचं का कशाचं दिलं आहे. आणि हे पण त्यांनीच दिलेलं आहे, त्यांनीच दिलेलं आहे. त्यामुळे माझ्याकडे नकली गंठण 2 आहेत, पण मी कधीच बडेजावपणा करत नाही. हे माझ्याकडे 2 आहेत आणि हा तिसरा एक आहे. आता तुम्हीच बघा हे 2 कसे दिसतात आणि हा कसा दिसतो. आता तसं तर मानलं गेलं तर हे 2 छान दिसतात आणि हा थोडासा टाकाऊ वाटतोय, सोन्याचा टाकाऊ वाटतोय. त्यामुळे तुम्ही कमेंट करताना विचार करून करत जावा. आणि दुसरं म्हणजे मला तुम्हाला मोठेपणा दाखवण्यात काहीच अर्थ नाही आहे. मी इव्हन म्हणते, मी कधी पाहुण्या रावळ्यात किंवा भावकीत किंवा नातेवाईकात शेजारमध्ये कधी मी मोठेपणा दाखवत नाही. तर तुम्ही तर वेगळी फॅमिली आहात माझी, सोशल मीडियाची एवढी चांगली फॅमिली आहात, चांगले वाईट कमेंट करता, आमचे व्हिडिओ तुम्ही आवडीने बघता. मी तुम्हाला कसं काही कारण मी कधी मैत्रिणींमध्ये शायनिंग मारली नाही, कधी भावकीमध्ये शायनिंग मारली नाही. हां, राहणं माझं राहणीमान किंवा सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण मी शायनिंग मारायला असं ओव्हरपणा करायला जात नाही की लोकं काय असं घालूनच फिरतात, हातातच घालून फिरतात, तसं काय नाही आहे माझं. हां, समोर जे असतं ते आहे, पण मी ओव्हर असं शायनिंग करायला जात नाही. लोकांना मोठेपणा सांगत हे काल केले 5 तोळ्यांचं आहे, 10 तोळ्याचे, 20 तोळ्याचे, असले आंबट मी कधी मारत नाही. त्यामुळे तुम्ही अशी कमेंट परत चुकीची करू नका आणि वाईट वाटतं खूप. आणि जे माझे वीक पॉईंट तुम्ही म्हणजे मी तर म्हणू शकते त्याला तुम्ही हात लावू नका की एवढं सोनं आहे तर जागा घर का नाही आहे, तर त्या वीक पॉईंटला तुम्ही परत प्लीज हात घालू नका. मला खूप त्याविषयी तरी म्हणजे सध्याला तरी वाईट वाटतं. कधी कधी मला असा विचार येतो की जागा विकून टाकावी आणि पटकन एक फ्लॅट घेऊन टाकावा, मारणाचे फ्लॅट पडल्यात रोडवर. मी सांगते की अशी अशी जागा विकली, असे पैसे घेतले की असं माझा फ्लॅट होईल, अशी पूजा होईल, असं माझं स्वप्न पूर्ण होईल, पण ते मला करायचं नाही. त्यामुळे तुम्ही अशी कमेंट प्लीज परत करू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे छान छान कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला आता हे सगळं मी परत दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे समजेल. ज्या कमेंट्स आल्या होत्या ना त्या ह्याच्याविषयी होत्या, नथविषयी, की तुमची नथ 5.5 ग्रॅमची किंवा नाही आहे, तर ही नथ 5.5 ग्रॅमचीच आहे, याला अजून 1 ग्रॅमची गरज आहे, जी तुटलेली आहे, जी मला आता नीट करायची इच्छा नाही. हां, आता मण्याविषयी माझं चुकलेलं आहे की मी 8 ग्रॅम बोलायचे, 1 ग्रॅममध्ये 2 मणी, तर हे 1 2 3 4 5 आणि हे टोटल सगळं मिळून 8 ग्रॅम असेल मला बोलायचं होतं, ते मी चुकून बोललेले आहे. त्यानंतर तुमचं सगळं सोनं नकली आहे असं कमेंट्स होती, तर सोनं नकली दाखवायला मला तुम्ही काही नकलीचा विषय येतच नाही. हे नकलीच आहे, हे पण नकली आहे. हे फक्त माझं मंगळसूत्र आहे जे 11 11.5 तोळ्यांपेक्षाही जास्त आहे आणि याचं वजन पण तितकंच आहे चांगलं. पण तुम्ही केलेल्या कमेंटसाठी मला परत हा व्हिडिओ बनवावा लागला. तर हे दोन नकली आहेत, पण हे बाकीचे जे आहे ना खूप कष्टाने, मेहनतीने आणि खूप जे खूप म्हणजे तीळ तीळ साचवून असं बनवलेलं आहे.